तुम्हाला जर आरोग्यपूर्ण जीवन जगायचे आहे तर भोगी हा सण नक्की साजरा करा. मकर संक्रांतीच्या आधीचा एक दिवस भोगी असतो. न खाई भोगी तो सदा रोगी असं तुम्ही बऱ्याचदा ऐकलंही असेल. पण मग नेमकी ही भोगी असते तरी काय? ती कशी साजरी करतात? कोणत्या गोष्टी करायला हव्यात आणि भोगी आपल्याला आरोग्य कसं बरं देते? चला जाणून घेऊयात, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. महाराष्ट्रात भोगी हा उपभोगाचा सण म्हणून ग्रामीण आणि शहरी भागातही साजरा केला जातो. या दिवशी जुन्या वाईट गोष्टींचा त्याग केला जातो. भोगी या शब्दाचा खरा अर्थ उपभोग घेणारा असा होतो. या दिवशी उपभोगाचे आणि आनंदाचे प्रतीक असलेल्या देवरात्र इंद्राची सुद्धा पूजा केली जाते. इंद्रदेवानेच पृथ्वीवर उदंड पीक यावी म्हणून प्रार्थना केली होती अशीही मान्यता आहे आणि ती पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. या दिवशी घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकण्याची प्रथा आहे. जानेवारीत थंडी पडलेली असते, त्यामुळे अंग ओलतं. गरम पाण्यात तीळ टाकले की त्या पाण्यात तिळाचे तेल उतरतं आणि ते शरीराला लागतं. त्यामुळे अंग अगदी चोपडं होऊन जातं. थोडक्यात काय तर त्वचा चांगली होते. भोगीचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे ह्या दिवशी भोगीची भाजी करतात, त्याला खेंगट असं म्हणतात. विशेष म्हणजे या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. तसंच शेतात नवीन पिकांना बहरही आलेला असतो. त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्याला थोडासा विसावा मिळतो. घरात शेतातलं पीक आलेलं असतं, त्यामुळे घरातही आनंदाचं वातावरण असतं. भोगीच्या दिवसात गुलाबी थंडी सुरू झालेली असते आणि अशा वातावरणात गरम गरम गोष्टी तसंच चवदार भाज्या खाणं शरीराला फायदेशीर ठरतं. म्हणूनच थंडी आणि भोगी या सणाचं औचित्य साधून भोगी सणाला खास भोगीची भाजी करतात. याच्यामध्ये बऱ्याच प्रकारच्या भाज्या एकत्र केल्या जातात. मटार, गाजर, वांगी, घेवडा, वालाच्या शेंगा, हरभरा, तीळ हे सगळं एकत्र करून त्यात तिळाचा कूट घालूनही भोगीची भाजी करतात. तीळ लावून गरमागरम बाजरीची भाकरीसुद्धा तयार केली जाते. भाकरीसोबत खायला वांग्याचं भरीतही असतं. काही भागामध्ये भाकरी लोण्यासोबतही खातात. मुगाच्या डाळीची खिचडी याच दिवशी करतात. अनेक ठिकाणी या दिवशी वेगवेगळ्या पद्धतीनेही भोगीची भाजी तयार केली जाते. बाजरी आणि तिळामध्ये उष्णता असल्याने या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी खाण्याची पद्धत आहे. शरीराला अर्थातच हा उत्तम आहार आहे. भोगीची भाजी आणि तिच्यामध्ये सगळे जीवनसत्व असतात आणि बाजरीची भाकरी आणि तीळ यामुळे शरीराला उष्णता आणि पोषण मिळतं. म्हणूनच भोगीच्या भाजीचा नैवेद्य घरातील कुलदेवतांना दाखवून तो गोठ्यातल्या गाईला सुद्धा खायला घातला जातो. भोगी सणाच्या माध्यमातून संतुलित आणि पौष्टिक आहार घेण्याचा सल्ला ग्रामीण संस्कृती देते. या पदार्थामधून उष्णता घेऊन शेतकरी पुन्हा वर्षभर कामाला लागतो. त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात हा सण साजरा करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी लागणारे तिळगुळसुद्धा भोगीच्या दिवशी तयार केले जातात. थोडक्यात भोगी म्हणजे काय तर सृष्टी आपल्याला जे काही भरभरून देते त्याचा मनमुराद उपभोग घेणं म्हणजे भोगी. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.